सैनिक आघाडी आज स्थापन झाली आहे. मला वाटतं राज्यामध्ये पहिल्यांदा ही शिवसेना सैनिक आघाडी आपण स्थापन केलेली आहे आणि यामध्ये मनोज डांगे आहेत, कॅप्टन परशुराम शिंदे आहेत आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय आपले रिटायर्ड अधिकारी, एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी तिन्ही सैन्य दलाचे सर्व अधिकारी, आमचे राम रेपाळे आहेत, त्यांनी पाठपुरावा याचा केलेला आहे. खरं म्हणजे तुम्ही सैनिक होतात आणि आता शिवसैनिक झालात, त्यामुळे तुमचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे मला आठवतं आहे की 85-86मध्ये मी देखील आर्मी मेडिकल कोरमध्ये भरती झालो होतो आणि माझं ट्रेनिंग सेंटर लखनौ होतं. खरं म्हणजे नियतीला जे मंजूर असतं ते होत असतं. माझ्या एका मित्राला मी शब्द दिला होता त्याच्या बहिणीच्या लग्नाला जाण्याचा हरियाणामध्ये, आणि मग मी लग्नाला जाऊन नंतर लखनौ ट्रेनिंग सेंटरला जाण्याचा विचार केला, परंतु लग्न झालं 2 दिवसानंतर गेलो, त्यावेळेस मला सांगितलं कुलाब्याला पुन्हा जा आणि तुमचं फ्रेश वॉरंट बनवून आणा. आणि मी इकडं आल्यानंतर त्यावेळेस काहीतरी इकडे जातीय दंगा सुरू होता आणि मग सीमेवरचा सैनिक ना बाळासाहेबांचा सैनिक झालो, दिघे साहेबांचा सैनिक झालो आणि आज राज्याचा मुख्यमंत्री झालो. शेवटी सैनिक म्हणूनच आपण काम करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचे पाईक आपण आहोत सगळेजण. तुम्ही लढाईला जाताना देखील शिवाजी महाराज की जय म्हणून गर्जना करता आणि शत्रूला पराभूत करता, नामोहरम करता. मला एक अभिमान आहे की जेव्हा श्रीनगर काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये आपला तिरंगा झेंडा देखील फडकवला जात नव्हता, परंतु जेव्हा तिथं 370 कलम हटवलं आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली गृहमंत्री अमित शाह साहेबांनी हा पराक्रम केला आणि त्यानंतर तिथं तिरंगा फडकू लागला. मोदी साहेब स्वतः जाऊन तिरंगा फडकवला तिथं. आणि यावेळेस मी जेव्हा गेलो होतो त्यावेळेस तिथं गणेशोत्सव साजरा केला होता आपल्या लोकांनी आणि त्या गणेशोत्सवाला देखील मी भेट दिली. मला काही लोक म्हणाले इथं असं आहे, लाल चौकामध्ये आपल्याला भीती आहे, काय ते तुमचे तिकडचे मिल्टन लोक अतिरेकी, तर मी बोललो मला तर जायचं आहे, मी काय याला कोणा घाबरत नाही, अतिरेकी असेल ते तिकडे, आपण आपल्या देशात आहोत आणि जाणार, तिथे दर्शन घेतलं आणि तिथल्या लोकांनाही समाधान वाटलं. कारण शेवटी तुम्ही सीमेवर लढणारे लोक, तुमच्यामुळे देश सुरक्षित आहे आणि आम्ही सगळे कार्यक्रम करत असतो इकडे. तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालून सीमेचं रक्षण केलेलं आहे. मला आणखी एक आपल्याला माहिती द्यायची आहे की श्रीनगरमध्ये आपल्याला मराठा भवनसाठी जागा मिळालेली आहे. तिथं देखील आपलं मराठा भवन उभं राहील. आणि कुपवाडा या ठिकाणी मराठा बटालियनने एक छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केला. त्याच्या उद्घाटनाला मला बोलवलं होतं आणि मी तिथं गेलो होतो कुपवाड्याला, भारत पाक सीमेवर. आणि तो शिवाजी महाराजांचा पुतळा असा उभा केला आहे की शिवाजी महाराजांच्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे आहे, पाकिस्तानच्या दिशेला आहे. त्यामुळे पाकिस्तान आपल्या हिंदुस्थानवर वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करणार नाही, अशा प्रकारचं एक त्या जवानांच्या एक संकल्पना आहे. आणि म्हणून आज ह्या आपण देशाची सेवा केलेले सर्वजण, आर्मी, नेव्ही, एअरफोर्समधले सगळे जवान, कोणी अधिकारी आहेत, हे सगळे लोक आज शिवसेनेमध्ये आपण सामील होत आहे. मी आपलं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आता तुम्हाला सैनिकांसाठी, माजी सैनिक आहेत, वीर माता आहेत, वीर पत्नी यांच्यासाठी काम करायचं आहे. सरकार आपलं सगळ्यांचं आहे आणि म्हणून माजी सैनिक यांच्या कल्याणासाठी आपल्याला नवीन नवीन ज्या योजना आहेत त्या आणखी मजबूत करणे, कल्याणकारी महामंडळ आहे आपलं, आणि नवे ज्या आणखी आवश्यक आहेत त्या नव्याने सुरू करणे यासाठी तुम्हाला काम करायचं आहे. मुख्यमंत्री म्हणून मी सातत्याने आपल्या पाठीशी उभा आहे. आपल्या सैनिकांना ज्या सोयीसुविधा देताना कुठेही सरकार हात आकडता घेणार नाही, अशा प्रकारची ग्वाही आपल्याला मी खात्री आपल्याला देऊ इच्छितो. कारण अनेक आपण निर्णय घेतलेले आहेत, ते काय मी ते सांगत नाही. दादा भुसे आपले तुम्हाला येऊन भेटून गेले, तर त्यांनी देखील यामध्ये खूप मनापासून सहभाग घेतला, मनापासून त्यांनी याच्यामध्ये तळमळीने इंटरेस्ट घेतला होता आणि नक्की या भविष्यात देखील आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे, या राज्याचा विकास करायचा आहे, या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे. हे देत असताना जे आपण सगळेजण माजी सैनिक आहात, हे यांच्यासाठी देखील सरकारला काम करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला राम रेपाळे संपर्कात आहे. दुसरा आपला एक आमच्याकडे मेजर नितीन राठोड कुठे आहे?
हा देखील मेजर रिटायर्ड होऊन आता आपल्याकडे OSD आहे, नितीन राठोड, तो देखील आपल्या संपर्कात राहील आणि आपल्या या शिवसेना सैनिक आघाडीला मजबूत करेल. आणि तुमचं काही वैयक्तिक काही तुमचा स्वार्थ नाही, तुम्हाला वाटलं की हे सरकार चांगलं काम करतंय, Eknath Shinde चांगलं काम करतोय, बाबा हा आपल्यातला एक सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला मुख्यमंत्री झालेला आहे आणि त्यामुळे तुम्ही जो काही निर्णय घेतला आहे आज तो फार महत्त्वाचा आहे. आणि म्हणून <clears throat> मी आपल्या सगळ्यांना आर्मीमधल्या, नेव्हीमधल्या आणि एअरफोर्समधल्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला स्वागत करतो. मनोज डांगे, आपण सगळ्यांना एकत्र करा. हे सगळे टीम कॅप्टन वगैरे सगळे लोक आहेत, यांना एकत्र मोठ बांधून या ठिकाणी आपल्याला पुढे जायचं आहे आणि आपल्याला राज्याचा विकास करताना देशसेवा पण करायची आहे, देशाला देखील आपल्याला पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून आपले प्रधानमंत्री जे देशाला जगभरामध्ये आर्थिक महासत्ता ताकद बनवण्याचं जे काही स्वप्न आहे त्यांचं, त्याला आपण पुरेसं पूरक असं काम करायचं आहे. आणि म्हणून मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.
सगळे आतमध्ये आहेत. फोटो खाली खाली आहे.